फोर्टी प्लस या क्रिकेटच्या संकल्पनेचा उगमच नवी मुंबईतून झाला आणि आता तो ठाणे तालुका, ठाणे जिल्हा, कोकण, पूर्ण महाराष्ट्रभर या खेळाचा प्रसार झालेला आहे. प्रामुख्याने नवी मुंबई महानगरपालिका स्तरामध्ये गाव आणि शहर याच्यात जवळजवळ छप्पन की सत्तावन्न संघ त्या ठिकाणी तयार झालेले आहेत. एप्रिल महिन्यामध्ये पाचगणी महाबळेश्वरच्या जवळ मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा होत असतात. याच्यातून चाळीशी नंतर माणूस थोडासा आलसी बनतो. तो आलस घालून सातत्यानं योगा, प्राणायाम आणि खेळामध्ये रममाण व्हावं आणि आयुष्य वाढवावं आणि जे जीवन जगावं तेच आनंदानं जगावं, याकरता ही फोर्टी प्लस संकल्पना अतिशय उपयुक्त आहे.